साजरा करणार आहोत. तर त्याच्याचं स्वरूप मी थोडक्यात सांगतो आपणास. 1 ऑगस्ट हा महसूल दिन साजरा करत आहे आणि त्याच्या अनुषंगाने महसूल सप्ताहाचा आपण शुभारंभ करणार आहे. तर या कार्यक्रमासाठी आम्ही आपल्या तालुक्याचे आमदार साहेब तथा आपल्या राज्याचे जे क्रीडा मंत्री आहेत त्यांनाही आम्ही निमंत्रित करीत आहोत. आणि ह्या महसूल दिनाच्या शुभारंभाचं औचित्य साधून उद्याच्या दिवशी की मागील जो शासनाने 150 दिवसांचा जो कार्यक्रम आपल्याला दिला होता प्रशासकीय, त्याच्यामध्ये उत्कृष्ट काम करणारे जे आपले अधिकारी असतील महसूलचे किंवा इतर कोणत्याही डिपार्टमेंटसुद्धा त्यामध्ये सहभागी झालेले आहेत, नायब तहसीलदार, परत अव्वल कारकून, मंडलाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांचा आपण प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सत्कार करणार. त्यामध्ये पोलीस पाटील आहेत, परत कोतवाल वगैरे सर्वांचा आहे. याच्यामध्ये असं आहे की जे आता सध्या म्हणजे कर्तव्यावर उपस्थित आहेत त्या लोकांच्या बरोबर ही इतर जी लोक आहेत जे सेवानिवृत्त झालेले आहेत तर ते सेवानिवृत्त झालेल्या लोकांचाही आपण सत्कार करणार आहोत. आणि उद्या एक आमच्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आपण बघितलं असेल 155च्या संदर्भामध्ये आम्ही एक वेगळी पद्धत अवलंबून करणार आहे की इथून पुढे जे 155 म्हणजे हस्तदोष असेल ते आता आपण त्याला संगणकीय दोष म्हणतो. संगणकीय दोषामुळे कधी कधी काही चुका होतात अभिलेखामध्ये, तर ते चुका दुरुस्त करण्याचे काम आहे ते आम्ही ऑनलाईन पद्धतीने करणार आहे. म्हणजे प्रस्ताव जो आहे MLRC कोडचा 155चा तो ऑनलाईन येईल, तलाट्याच्या लॉग इनने आपल्याकडे येईल मंडलाधिकाऱ्यांकडून वगैरे, आणि आपण तो ऑनलाईनच मंजूर करणार आहे. पूर्वीचं कसं एका दुसरा वगैरे होत होता, पण आपण तो आता कंपल्सरी सर्वांच करणार. उद्या त्या संदर्भात विशेष करून आपण ते कार्यक्रम चालू करणार. दुसऱ्या 2 ऑगस्ट दिवशी शासकीय जागेवर सन 2011 पूर्वी रहिवास प्रयोजनात अतिक्रमण असलेल्या कुटुंबापैकी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी पात्र असलेली यादी आहे. पात्र जे लोक पात्र होतील त्यांना आपण पट्टे वाटप करण्यासाठी जो प्रस्ताव आहे तर ते आपण पाठवणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की 1 जानेवारी 2011 म्हणजे जो शासन निर्णय आहे 16 फेब्रुवारी 2011चा, त्याच्यामध्ये 1 जानेवारी 2011 पूर्वीपासूनचे जे शासकीय जागेवरती जे रहिवास प्रयोजनासाठी अतिक्रमण झालेलं होतं ते रेग्युलाइज करण्याची तरतूद आहे. मात्र आता काय केलेलं आहे, आता जो नवीन आहे आपला 2019चा 11 सप्टेंबर 2019चा जो GR आहे त्यानुसार आपण पुढची कारवाई करणार आहोत. याच्यामध्ये असं आहे की जे पात्र लोक आहेत त्याच्यामध्ये ते आपण समितीवरती त्याची निवड करणार आणि उपविभागीय अधिकारी स्तरावरती समिती आहे त्या समितीपुढे पाठवणार आणि त्याच्यामध्ये ते शिफारस करून आपण जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना पाठवणार. मग ते जे जे रेग्युलाइज होतील त्यांना माननीय जिल्हाधिकारी सरांच्या हस्ते आपण त्यांच्याकडून सहीने पट्टे वाटप करण्याचा सुद्धा नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे म्हणजे हे अतिक्रमण आपलं रेग्युलाइज करणार आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी आपण एक शिबिर घेणार आहोत. अशा शिबिरामध्ये काय करणार आहे, आधार कार्ड असेल, संजय गांधी योजनेचं ओळखपत्र असेल, आदिवास असेल, जात उत्पन्न, जात वैधता, शैक्षणिक प्रवेशाकरता आपल्याकडं विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये जे हे आहेत म्हणजे प्रकल्पग्रस्त वगैरे आहेत ते पात्र, त्यांनाही आपण सर्टिफिकेट देत असतो. तर त्या दिवशी आपण ते देणार आहे. यासाठी दुसरी एक असं आहे की सर्वांसाठी घरे व प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांना घरकुलाकरता जागा ज्या उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्याच्यासुद्धा आपली जर मंजूर असतील तर ताबा देण्याची आपण कार्यवाही त्या दिवशी करणार आहोत. त्याचप्रमाणे जागेचे अधिकार अभिलेख कुटुंबातील कुटुंब प्रमुख व महिलांच्या संयुक्त नावे करून देण्यात यावे, असं जर अर्ज आमच्याकडे आले की संयुक्त महिलांचा आणि कुटुंब प्रमुख, तर ते पण करणार आहे आपण. त्यानंतर 5 ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्याची घरभेटी घेऊन DBT करून घेणार आहे. आपण सर्वांना माहीत आहे की आता अलीकडे जे म्हणजे आपल्या शासनानं बऱ्यापैकी डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर आपण करत असतो. म्हणजे काय करतो, जो आता संजय गांधीची योजना असेल, लाभ असतील किंवा नुकसान भरपाई असेल, ते आता पूर्वीसारखं आपण अकाउंटला हे होत नाही, तर ते डायरेक्ट आपण डेटा अपलोड केला की डायरेक्ट DBTवर जाते. पण कधी कधी आता असं झालेलं आहे, काही असे थोडे फार लाभार्थी आहेत की त्यांना ते लाभ मिळत नाही, मग त्याची काय KYC राहिलेली आहे का किंवा कुठली माहिती कमी जास्त द्यायची राहिली आहे का, अशा संदर्भातले जे डेटा आहे तो आपण अपलोड करणार आहे किंवा अप टू डेट करणार आहे. त्यासाठी आमच्याकडे ग्राममहसूल स्तरावरती म्हणजे तलाठी आणि आपले जे ग्राम विकास अधिकारी, तुमचे ग्रामसेवक यांची संयुक्त आपण यादी तयार करून घेणार आहे. आता मी 5 वाजता मीटिंग बोलली आहे त्यांची, त्यांच्याकडून आम्ही ती अद्ययावत यादी तयार करून घेणार आहे. आता 6 ऑगस्टला आपण MLRC code जे 1966 आहे त्याचं सेक्शन 50 आणि 53 नुसार आणि माननीय उच्च न्यायालयाचा दिनांक 6/12/2022 एक आदेश आहे, त्याच्यानुसार जे शासकीय जमिनी आहेत ते त्याच्यावर जे अनधिकृतपणे अतिक्रमण झाले आहे ते निष्कासित करण्याची कारवाई करणार आहोत. कारवाई म्हणजे त्याचे इनिशियल म्हणजे आपण इनिशिएटिव्ह घेऊ, त्याच्यामध्ये जी काय कायदेशीर कारवाई आहे त्याच्यामध्ये व्यापक स्वरूपामध्ये ती चालूच आहे, पण तेही व्यापक स्वरूपामध्ये करणार आहे. त्याचप्रमाणे काही प्रकरणामध्ये शर्तभंग झालेला असतो, म्हणजे आता कुळाचे असतील म्हणा, कुळ कायद्याचे कलम जे काही असतील, सेक्शन 43 असेल, 50B असेल, 57 वगैरे. कधी कधी काय होतं तर ती स्पी झालेलं असतं आणि त्याला ते 10 वर्ष झाल्यानंतर ती जमीन वर्ग 1साठी पात्र आहे. परंतु आपण काय इतर कामात आपले पक्षकार पण काय वगैरे असतात, त्यामुळे ते तशी जर प्रकरण आली तर ते आपण 40% नजराणा भरून घेतो आणि त्याला वर्ग 1चं हे करत असतो. इनाम वतन जमिनी संदर्भामध्ये खालसा नष्ट झालेल्या विविध इनामाखालील अद्याप मूळ वतनदारास रिग्रँट झालेल्या जमिनीची पण यादी आम्ही गाव पातळीवरती तयार करणार आहोत आणि त्याच्यासाठी सुद्धा काम केलं जाईल. आता मागं पुढे झालं बरं, सॉरी, 5 ऑगस्ट मी बोललो आता, ठीक आहे. तर ही जी आहे ही सर्व पंचायत समितीच्या स्तरावरती छाननी करून आपण काय करणार, जिल्हास्तरीय समितीकडे मंजुरीसाठी पाठवणार. सॉरी, ती मग सांगितलं तुम्हाला. आता 3 ऑगस्टचं तुम्हाला सांगतो, एक शासनाचे एक नवीन धोरण आहे जे पाणंद रस्ते आहेत. पाणंद रस्ते जे आहे ते अतिक्रमण मुक्त करणे. आपल्याकडे लिस्ट होती ना, आपल्याकडे बऱ्यापैकीच काम झालेलं आहे. ते साधारणपणे होतंय काय, थोडी थोडी जमीन इकडे तिकडे सरकल्यामुळं लोक वंचित राहतात आणि मग ते त्यामुळे सर्वांचीच गैरसोय होत असते. आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये 72 असे आपण पाणंद रस्ते आहेत ते अतिक्रमण मुक्त केलेले आहेत किंवा ते मग काटोपट झालेलं असते, काहीतरी पडलेलं असतं, तर ते आपण अतिक्रमण मुक्त केलेले आहेत. आणि साधारणपणे ह्याची जी लांबी आहे ते 122.5 किलोमीटर आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय जे अतिक्रमण मुक्त रस्ते जे झालेले आहेत, पालकमंत्री सेफ पाणंद रस्ते योजना आहे, तर त्याच्यामध्ये हे आम्ही पुनर्विलोकन तर करूच, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर ते अजून पुन्हा त्याच्यात दुतर्फा झाडे पण आपण लावू शकतो, अशा पद्धतीने आम्ही नियोजन करत आहोत. तर ह्याच्यामध्ये रोजगार हमी योजना ग्रामपंचायतीमार्फत, ग्रामपंचायत पण याच्यामध्ये सहभागी होऊ शकते आणि स्थानिक मजुरामार्फत झाडे लावण्याची जी योजना आहे खड्डे वगैरे घेणे ते आम्ही कार्यान्वित करणार आहे. 4 ऑगस्ट रोजी
नाही, मला सांगितलं नाही तसं. तुम्ही विचारा.
माझी मीटिंग होता
पाऊस करा.
4 ऑगस्ट रोजी आपण.